हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. तुमच्या सर्वांचे माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. प्रथमतः तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर महाशिवरात्र म्हटलं की भोळे साम म्हणजेच आपल्या महादेवांना प्रसन्न करून घेण्याचा दिवस. महादेव हे फक्त आणि फक्त एक लोटा जल वाहिल्याने प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांची मनोकामना पूर्ण करतात. म्हणूनच महादेवांना भोळा सामही असं म्हटलं जातं. प्रत्येक घरामध्ये महाशिवरात्री दिवशी रुद्राभिषेक किंवा पाण्याचा, दुधाचा, पंचामृताचा अभिषेक हा चालूच असतो. यथाशक्ती प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने भ भक्तिभावानं महादेवांच्या पिंडीची पूजाही करतच असतं. तर प्रत्येक पदार्थानं केलेली पूजा किंवा अभिषेक हा वेगवेगळी फळं देऊन जातो. दुधाने, पंचामृताने, पाण्याने, मधाने किंवा उसाच्या रसाने अभिषेक घेतला असता वेगवेगळी फळे आपल्याला भेटत असतात. तर उसाच्या रसाने अभिषेक केल्याने आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. आर्थिक प्रश्न काही अडचणी असतील तर त्या मोकळ्या होतात आणि आपली परिस्थिती हळूहळू सुधरू लागते. तर तुम्हाला जर काही आर्थिक प्रॉब्लेम असेल तर तुम्ही दर महिन्याला येणाऱ्या शिवरात्रीला म्हणजेच ज्यावेळी अमावस्या असते त्याच्या अगोदर प्रदोष असतो. प्रदोषच्या दरम्यान किंवा प्रदोषच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी ही शिवरात्र ही असते. तुम्ही कॅलेंडरमध्येही पाहू शकता की छोट्या अक्षरांमध्ये शिवरात्री ही लिहिलेली असते. या दिवशीही तुम्ही दर महिन्याला ही पूजा करून तुमचं आर्थिक संकट किंवा काही संकट असेल ते मुक्त करू शकता, मुक्त होऊ शकता. तर माझ्या मिस्टरांनी असे छानसा अभिषेक घालून घेतला. पहिल्यांदा दुधाने, पंचामृताने, पाण्याने आणि जे मी महाकुंभामधून आणलेलं जल होतं त्या जलानेही अभिषेक घालून घेतला आणि हे सर्व पाणी एका पात्रामध्ये काढून एका मोठ्याशा झाडाला ओतून दिलं. ज्या पात्रामध्ये अभिषेक घातला होता ते पात्र पूर्ण स्वच्छ करून एका प्लेटमध्ये महादेवाची पिंडी घेतली. त्या पिंडीला छानसं गंध लावून घेतला आणि पहिल्यांदा आपण महत्त्वाचंच महत्त्व म्हणजेच बेलाचं असतं आणि पांढरे फूल. आता मला बाजारपेठेमध्ये पांढरे फूल मि मिळाले नाही, कारण इथं संपूर्ण बाजारपेठेमध्ये फक्त आणि फक्त झेंडूचीच फुले होतीत. आणि मग त्यानंतर मी बेलाचा अर्पण करून घेतलं आणि आम्ही सगळ्यांनी अर्पण केलं ते, मुलांनी, मी आणि माझ्या मिस्टरांनी. कारण आजच्या दिवशी अर्पण, बेलाचे पानं अर्पण करणं खूपच महत्त्वाचं असतं. तर अर्पण करून झाल्यानंतर फूल ला टा ठेवून घेतलं आणि फुलाची पूर्ण सजावटही करून घेतली. दिव्याने सजवून घेतले. दिव्याच्या साक्षीने म्हणजेच अग्नीच्या साक्षीने केलेली पूजा ही लवकरात लवकर महादेवांच्यापर्यंत पोचते आणि महादेव लवकरात लवकर आपल्यावरती प्रसन्न होतात. आपली भक्तिभाव पूजा अर्चा ही दिव्याच्या साक्षीने म्हणजेच अग्नीच्या साक्षीने करावी अशीही आपलं शास्त्र सांगतं. ही छानशी पूजा झाल्यानंतर शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय मी वाचून घेतला आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांनी इकडे एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ आणि ओम नम शिवाय ओम नम शिवाय असा जाप करून गेला. आता कमळगट्ट्याच्या माळेवरती हा केलेला जाप म्हणजे एकशे आठ कमळपुष्प आम्ही म्हणजेच महादेवांना अर्पण केल्याप्रमाणे होऊन जातं. ज्यावेळी आपण एक कमळगट्ट्याची मणी म्हणजे ओम नम शिवाय म्हणून मणी आत सरकवतो, त्याचवेळी आपण एक कमळ पुष्प महादेवांना अर्पण केलं असे असंही म्हणलं जातं. तर एकशे आठ कमळगट्ट्याच्या माळेवरती हा जप करून घेतला आणि ही सगळी पूजा होत असताना ओम नम शिवायचा जाप हा संपूर्ण घरामध्ये गुमगुमत होता. त्यानंतर शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय झाला, सारामृताचेही पाठ झाले आणि आम्ही वाघेश्वर मंदिरात म्हणजे इथं जवळच एक मंदिर आहे तिथेही जायची तयारीला लागलो होतो. त्याच्या अगोदर मी देवाचेही तुम्हाला काही व्हिडिओ दाखवणार आहेत, कारण माझं देवघर छोटं असल्यामुळे ही मी मांडणी पाटावरतीच करून घेतली, कारण पाटावरती मांडणी करून हा पाट मी टिपावरती ठेवून दिला होता, कारण स्त्री लहान असल्यामुळे ती ओढू शकेल असं मला भीती वाटत होती. स्वामींची धूपदीप आरती झाली आणि मी आणि माझी मैत्रीण अस्मिता आम्ही सगळी त्यांची फॅमिली आणि आमची फॅमिली मिळून आम्ही वाघेश्वर मंदिरात गेलो. वाघेश्वर मंदिर खूपच टेकडीवर उंचावर आहे आणि तिथं खूप छान असं झुळझुळ वारा येतो. ग्रामस्थांनी खूपच छान सोय केली होती. पूर्ण मंदिर रोषणाईनं भरून गेलं होतं. खूप गर्दी होती. देवदर्शन हे खूपच हलाखीनं झालं. देवदर्शन झाल्यानंतर आम्ही छानसं ति तिथले डेकोरेशनही पाहिलं. पूर्ण असा देखावा केला होता कैलासाचा, खूप छान. शंकर पार्वती आणि त्यानंतर आपले गणेश आणि कार्तिकेय यांचाही होता. कैलासावरती पूर्ण पाण्याच्या झरा वाहत होता असेही होतं आणि कालभैरवही एका साईडला होते. खूप छान वाटत होतं की हे सगळं दर्शन घेऊन आणि देखावा पाहून. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचाही पुतळा होता. तेथे श्रीनं मुजरा केला आणि त्याच्या शेजारी भजन कीर्तन चालू होतं. भजन कीर्तन ही खूप छान होतं आणि प्रत्येक भाविकांनी पाहता यावा असा चित्रपट म्हणजेच छावा सगळ्यांना पडद्यावरती दाखवण्यात येत होता. काही भाविकही तिथं बसून हा छावा चित्रपट बघत होते. शिवरायांचा देखावा आणि वेगवेगळे तिथं सिम्बॉलही होते की छान असे काही बोधात्मक सिम्बॉलही होते. खूप छान वाटलं. शिवरायांची जनता आणि खरंच शिवराय होते म्हणून आज आपली मंदिरही अस्तित्वात आहेत. खूप. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक नक्की करा.